कैलासवासी अशोकरावजी भांगरे यांना आज वर्षपूर्ती होत आहे, पण आजही आम्हाला वाटत नाही की ते आमच्यातनं गेले आहेत. ते आमच्या हृदयात आहे. त्यांच्या कामातनं की त्यांनी जी आम्हाला मार्गदर्शन केले, जी प्रेरणा दिलेली आहे, त्यांच्या कामातनं आम्हाला आज इथं जाणवते. पण या 2019च्या विधानसभेच्या लढाईमध्ये जे नेतृत्वाचं काम केलं, जे अशोकरावजी भांगरेंनी केलं, तालुक्यामध्ये सर्व उमेदवारांना एकत्र आणून ही लढाई कशी जिंकायची त्यासाठी त्यांनी महत्त्वाचं काम बजावलं. त्यावेळेस आम्ही सर्व एकत्र असताना त्यांनी आम्हाला सांगितलं, आपली ही लढाई ही अस्तित्वाची लढाई आहे, आपल्याला ती जिंकायची आहे. त्यामध्ये कोण जिंकतंय कोण हरतंय, आपण सर्व एकत्र होऊन आपल्याला ही लढाई जिंकायची आहे. त्यांनी त्यांचं नेतृत्व करून 2019ला त्यांनी हा विजयीचा या तालुक्यामध्ये एक 40 वर्षाची परंपरा इथं हे केल्यानंतर आज ते इथं नाही आहेत, पण आपल्याला त्यांच्या विचारांचा, त्यांच्या राहिलेल्या तालुक्याच्या विकासाबाबतीत इथं आदिवासी भागातील लोकांचा पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, त्यांच्या ज्या राहिलेल्या इच्छा आहेत ते आपण सर्वांनी पूर्ण करायच्या आहेत. हाच संकल्प आपण इथं सोडूया आणि थांबूया. जय हिंद.